वंदे. आता तुम्ही मुलांनी एक गाणं सादर केलं, केलं का? कुठलं? गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
वारसा.
हा जो सगळा वारसा तुमच्याकडे मी घेऊन आलेलो आहे, त्यांना त्यांच्या गुरूंनी जी शिकवण दिली ती देशभक्तीची शिकवण, बरोबर? जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. तर गुरु काय करतात? आज शिक्षक दिन आपण साजरा करतो की नाही? तर मी ओळख देशभक्तांची शाळा तिथे क्रांती मंदिर असा उपक्रम घेऊन 950 दिवसाचा माझा प्रवास आहे. आता 750 दिवस झाले, 18,000 किलोमीटर प्रवास करून तुमच्याकडे आलो. हा वारसा घेऊन आलो मी. आपण जे काही बोलत असतो ना, तर त्याचं चिंतन करायचं असतं. गुरु आपल्याला तेच शिकवतात. गुरु ब्रह्मा, ब्रह्मा उत्पत्ती करतो. गुरु विष्णू, विष्णू दैव देतो. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म. म्हणजे गुरु हे आपल्यासाठी ब्रह्मांड आहे. सर्व विद्याचे जाणकार गुरु असतात. म्हणून गुरुनी जे जे शिकवलं त्याचा वारसा आम्ही पुढे न्यायचा असतो. लक्षात आलं? आलं का? कोणाला मराठी येत नाही का याच्यातला? हा, मग समर्थ रामदास स्वामींनी असं म्हटलं की 21,600 जपा. काय सांगितलं? तुम्ही माळ जपता ना देवाची, अशी माळ असते ना, तर ती आपण जपतो. तर ती जपायची नाही आहे, त्याला जपायचंय. गुरुनी दिला ज्ञानरूपी वसा, तो जपायचा आहे. आम्ही पुढे चालवतो म्हणजे त्याला जपायचं. किती वेळ? 21,600 जपा, नेमून गेले ते अजपा, म्हणजे गुरु परंपरा. 21,600 आपले श्वासोच्छ्वास होतात. ए बाळा, लक्षात आलं का? आपले श्वास किती होतात दिवसामध्ये 24 तासात? 21,600. आणि प्रत्येक श्वासागणिक आपण गुरुनी दिलेला वारसा जपायचा आहे. लक्षात आलं? तेव्हा आपण काय म्हणू, शिक्षणाबरोबर आम्ही संस्काराची जपणूक केली. आता सरांनी सांगितलं ना, काय सांगितलं शेवटी? शिक्षणासोबत संस्काराची जपणूक करायची. मग आपला संस्कार काय? धर्मासाठी मरावे, मरोनी अवघ्यांशी मारावे.
मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. गोव्याचा स्वातंत्र्य लढा बघितला तुम्ही, 10-10, 15-15 वर्ष शिक्षा झाली. बघा इथे फोटो लावलेत मी, हे जवळजवळ 125 फोटो आहेत. गोव्याच्या स्वातंत्र्य लढ्याची माहिती सांगणारे 2 मोठे पुस्तकं आहेत, त्याच्यामध्ये 2,500 फोटो आहेत असे. हे फोटो पाहिजे का तुम्हाला? पाहिजे का? ते मी देणार आहे, तुमच्या शाळेकडे देईन, मग शाळा तुमच्या मोबाईलमध्ये देईल. हे 2000 देशभक्त म्हणजे कोण आहेत? त्यांचा वारसा आम्ही चालवावा अशा मंडळी आहेत हे सगळे. त्यांनी काय केलं? देशासाठी प्राण अर्पण केले, देशासाठी सर्वस्व अर्पण केले आणि त्यामुळे आम्ही स्वातंत्र्यात आहोत. आणि आम्ही आता कसे जगतोय? आरामात जगतोय, बरोबर? मग हा देश स्वतंत्र होऊन सक्षम व्हायला पाहिजे, त्याला कोण करणार सक्षम? तर पिढी प्रत्येक पुढे जाते. वारसा म्हणजे काय? आमचा वारसा तुम्ही चालवायचा, तुमचा वारसा तुम्ही मोठे झाले का पुढचे लोक चालवतील. जसं झाड असतं की नाही, झाडाला फळं आली, झाडाला फळं आली की काय होतं? झाड काय करतं? शेजारच्या झाडाशी बोलत नाही बसत, ते काय करतं? ती फळं समाजाला अर्पण करतं. समजलं? तसं लक्ष देऊन समाजामध्ये काय चाललंय ते ऐकत बसायचं, मध्ये मध्ये गप्पा मारायच्या नाही, तर तुम्ही वारसा चालवाल. आणि जर गाढवासारखं वागायचं असेल तर लोक काय करतात? त्याच्या अंगावर ओझी टाकतात आणि त्याला हमाल बनवतात. तुम्हाला हमाल बनवायचं का? मग एकमेकाशी गप्पा मारायच्या नाही. आलं लक्षात? वारसा चालवणं हे फार पवित्र काम आहे आणि ते भाग्यवंतांनाच मिळतं. आणि तीच भाग्यवंत मुलं अशा संस्थांमध्ये येतात आणि त्यांना असे गुरुजन मिळतात आणि मग तुमचा भाग्योदय होतो. आता आपल्याला काय करायचं? आपण स्वतंत्र आहोत. गोव्यामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, गोव्याचा स्वातंत्र्य लढा जेव्हा चालू झाला तेव्हा महाराष्ट्रातून जी लोकं यायची ते खाडीतून जेव्हा यायचे तर त्यांना त्याच्या होड्या असायचा, तर काय करायचे, त्यांच्या इथे <clears throat> डोळ्यावर फटका मारायचे. आता कोणाच्याही डोळ्यावर फटका मारला की काय होईल, आणि उचलून खाडीत फेकून द्यायचे. जमल का कोणाला असं? त्याच्यातून ते पोहून बाहेर यायचे. अशा प्रकारचे अनन्वित अत्याचार तुमच्या पूर्वजांनी सहन केले. ते फोटो बघा, तुमचे नाव आहेत त्याच्यात, अनेक गावकर आहेत त्याच्यामध्ये.
बरीच नावं आहेत. आणि असे 2500 फोटो मी तुम्हाला देणार आहे. तर हे सहन करणारे तुमचे कोण होते? पूर्वज, बरोबर. पण तुमचे पूर्वज देशभक्त होते, त्यांच्या घरात तुमचा जन्म झाला. अरे तुमचे पूर्वज देशभक्त होते, त्यांच्या घरात तुमचा जन्म झाला, मग तुम्ही कोण आहात?
देशभक्त.
कोण तुम्ही?
देशभक्त.
देशभक्त. मोठ्याने बोलायला लाज वाटते. जर वारसा चालवायचा असेल तर अभिमानाने बोला, आम्ही.
देशभक्त.
शाबास, मोठ्याने आम्ही, कारण आमचा जन्म देशभक्तांच्या घरात झाला. आता हे माहिती कसं होईल? हा वारसा जर तुम्ही जपला तर माहिती, नाही तर एक उचलून केराच्या टोपलीत टाकलं तुम्हाला काय माहिती? त्याच्यासाठी याची जपणूक करायची, त्याच्यासाठी इतिहासाचा अभ्यास करायचा. आणि इतिहासाचा अभ्यास केल्यानंतर ज्यांनी त्याग केला, ज्यांनी बलिदान केली, त्यांची शिकवणूक तुम्हाला मिळेल, तेव्हा तुम्ही त्याग करायला शिका. समजलं? त्याग करणे म्हणजे प्रलोभनापासून दूर जाणे, व्यसनमुक्त राहणे. व्यसन, जुगार, खोटं बोलणं, एकमेकाच्या चाड्या करणं ही अत्यंत घाणेरड्या गोष्टी आहेत. तर त्याचा त्याग करायचा. लक्षात आलं? मग त्याग कसा करायचा शिकायचा असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे?
शिक.
झाशीच्या राणीचं, भगतसिंग, सुभाषबाबू आहे की नाही, स्वातंत्र्यवीर सावरकर यांची चरित्र वाचली तर तुम्ही त्याग करायला शिकाल. समजलं का रे? डुलक्या काढून होणार नाही. पुढची मुलं ऐकणार नाही, मागची मुलं झोपा काढणार, आयुष्यभर झोपा काढाल. जर हा वारसा तुम्ही चालवला नाही तर तुमची अवस्था अत्यंत खराब होईल. जसं पोर्तुगीजांनी राज्य केलं तसे अजून दुसरे येतील नाही आणि तुमच्या वाट लावून टाकतील तुमची. शेंडे ठेवायची तरी दंड भरायला लागत होता या पोर्तुगालमध्ये. शेंडीचा कर होता, माहिती आहे का तुम्हाला? तर पोर्तुगीज गव्हर्नमेंटनी जे अनन्वित अत्याचार केले त्याच्याबद्दल बोलायचं तर खूप, पण अशी अनेक बंड झाली आणि त्या बंडाची परिणती म्हणजे गोवा स्वतंत्र झाला, भारतामध्ये विलीन झाला, भारत स्वतंत्र झाला होता.
पडलो. चल. चल, तोंडाक उदक मार. जोड घेवन.
त्याच्यानंतर 14 वर्ष लागली.
चल.
पण त्यासाठी ज्यांनी ज्यांनी त्याग केला, त्यांनी ज्यांनी ज्यांनी देशावर प्रेम केलं, प्रेम कसे करावे लक्षात ठेवा.
प्रेमाची व्याख्या समजून घ्या. हे जे सगळे आहेत हे राष्ट्रभक्त, हे देशावरती प्रेम करणारे लोक आहेत. आणि वारसा चालवायचा असेल तर तुम्हाला पण देशावरती प्रेम करायला शिकायला पाहिजे. म्हणून त्यांचे चरित्र तुम्हाला वाचायला पाहिजे.
वाचले पाहिजे.
शिवाजी महाराजांनी कोणावर प्रेम केलं? संभाजी महाराजांनी कोणावर प्रेम केलं? काय कोणावर प्रेम केलं?
देशावर.
कोणावर? अरे बोलायला काय जातंय? कोणावर प्रेम केलं? देशावर. तसं देशावर प्रेम करा तर देशाचं रक्षण होईल. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही त्याग करायला शिकता तेव्हा व्यसनापासून मुक्त होता आणि व्यसनापासून मुक्त झालेत की तुम्ही सशक्त होता. आणि हेल्थ is wealth, लक्षात घ्या. संपत्ती म्हणजे तुमची शरीर संपदा आहे. तुम्ही जर सुदृढ व्हाल तरच देश सुदृढ होईल, देश महासत्ता होईल. लक्षात आलं? तर गुरुची परंपरा कशी जपायची ते सांगण्यासाठी हा ओळख देशभक्तांची हा शाळा तिथे क्रांती मंदिरा उपक्रम आहे. 21,600 जपा नेऊन गेले ते आजोबा. जपणूक करायची आहे, सांभाळायचं आहे. आणि श्वासागणिक म्हणजे उठता बसता. आलं लक्षात? आलं का लक्षात? उठता बसता वंदे. आपण बोलतो का नमस्ते सदा वत्सले, बोलता की नाही? मग नमस्ते सदा वत्सले मातृभूमी, मातृभूमीला वंदन करणं म्हणजे काय? वंदे मातरम म्हणजे मातृभूमी, तिला वंदन करतो. पहिल्याच ओळीत तुम्हाला संदेश दिलाय, जर आपल्याला मोठं व्हायचं असेल तर नमस्ते सदा बोला, मातृभूमीला वंदन करा, तरच तुम्ही पुढे चांगले देशाचे नागरिक व्हाल. आणि हाच गुरुनी दिला वारसा, पुढे चालवू आम्ही वारसा. हा वारसा सांगण्यासाठी आज पर्वणी आली. आज म्हणजे आपण शिक्षक दिनाच्या निमित्ताने इथे हे जे सगळं लावण्यात आलं, त्यामुळे मी प्रथमतः तुमच्या संस्थेचा अत्यंतिक ऋणी आहे आणि आपण ही सेवा करायला मला दिली त्याबद्दल मी आपला सर्वांचा, मुलांचा, मागच्या पोरांनी पण व्यवस्थित ऐकून घेतलं म्हणून त्या मुलांचा विशेष काय बोला, वंदे भारत माता की.